नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. भरपूर दिवसानंतर आज मी तुमच्यासाठी खूप स्पेशल असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तोही meeshoचाच आहे. meesho हॉल आजचा हा व्हिडिओ आपला असणार आहे. तर लवकरच vatpornima आहे, त्यानिमित्त मी खूप सुंदर सुंदर अशा meeshoवरून साड्या बोलवलेल्या आहेत आणि त्या खूप सुंदर रिसीव्ह झाल्या. म्हटलं तुमच्यासोबतही शेअर झाल्याच पाहिजे, म्हणून मग आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिली साडी आहे ही. साईडनी तुम्हाला व्हिडिओ दिसेल आणि साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी ही साडी आहे. आणि vatpornima म्हटली तर ग्रीन कलर हा, हिरवा कलर हा सगळ्यांच्या आवडीचा असतो, त्याच्यामुळं भरपूर लेडीज हिरव्या कलरची साडी भरपूर लेडीजला घालायला सुद्धा आवडते, म्हणून सगळ्यात पहिली तुम्हाला हिरवीच साडी दाखवली. आणि खूप सुंदर अशी ही साडी आलेली आहे. कापड सुद्धा या साडीचा खूप सुंदर आहे, जशी घातली तशीच ही साडी अंगावर बसते आणि पूर्णपणे ही साडीमध्ये असं वर्क आहे गोल्डन कलरचं आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे. साईडने व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण या साडीचा लुक दिसत असेल. त्यानंतर आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये साडी आहे ती म्हणजे चंद्रकोरची. ज्या साडीवर चंद्रकोर आहे अशा ह्या साड्या आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंग आहे, म्हणून म्हटलं अशी ही एक साडी असायलाच पाहिजे आपल्याजवळ, म्हणून ही एक साडी बोलवली. आणि कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, पिंक आणि ब्ल्यू खूप भारी दिसतं घातल्यानंतर आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या साड्यांमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे, तुम्ही ते सुद्धा शिवू शकता किंवा मग readymade blouse सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने सगळ्या साडीमध्ये असे चंद्रकोर दिलेले आहेत आणि ज्या त्याच्यामुळं खूप सुंदर असं Maharashtrian look क्रिएट होतं आणि खूप भारी लुक येतं. तर या साडीवर मी एक ब्लाऊज सुद्धा बोलवलेला आहे रेडीमेड, ते बघू शकता तुम्ही. हे सुद्धा मी meeshoवरून बोलवलेलं आहे, सगळ्या गोष्टी meeshoवरून बोलवलेल्या आहे. आणि तुम्हाला यापैकी कुठलीही साडी किंवा ब्लाऊज कुठलीही गोष्ट आवडली असेल आणि तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल, तिथे जाऊन तुम्ही लिंकवरून अशाच क्वालिटीच्या आणि अशाच पद्धतीच्या साड्या बोलवू शकता. आणि meeshoवर दर रविवारी सेल सुद्धा असतो, तर त्याचा सुद्धा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर हे ब्लाऊज जे आहे हे designer blouse आहे आणि गोल्डन कलरमध्ये यामध्ये अशा पद्धतीने खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. ही आहे याची बाही आणि ही आहे फ्रंट आणि ही आहे बॅक. खूप भारी असं हे ब्लाऊज आलेलं आहे. मला किंमत सुद्धा कमी आहे, मार्केटमध्ये जर घ्यायला जातो म्हटलं तर हे आपल्याला हजारच्या वरच भेटणार. त्याच्यामुळं meeshoवरून खूप सुंदर आणि खूप जसं पाहिजे तसं आणि भरपूर सगळे असे कलर सुद्धा आहे या ब्लाऊजमध्ये, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर वटसावित्री म्हटलं आणि पैठणी नाही असंही होऊ शकत नाही, म्हणून मग एक पैठणी सुद्धा बोलवली आणि जी खूप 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 भारी अशी आलेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. यामध्ये कलर आणखीन meeshoवर अवेलेबल आहेत आणि अशा पद्धतीने छोटे छोटे बुट्टे आहेत. वटसावित्री म्हटल्यावर जास्त असं ज्यांना बटपट पण नको आहे आणि एकदम सिंपल पण पाहिजे आहे, सिंपल पण रेडी व्हायचं आहे आणि स्पेशल पण दिसायचं आहे, तर त्यांच्यासाठी ही साडी खूप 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 स्पेशल आहे. घातल्यानंतर खूप भारी लुक येते. या साडीचं कापड सुद्धा खूप सुंदर आहे. तशीच ही साडी घातल्या जाते आणि तशीच ही साडी राहते सुद्धा, अंगावर बिलकुलही फुगत नाही. कारण खूप जणांना वाटते की साडी फुगेल का, तर बिलकुल फुगत नाही ही साडी. खूप सुंदर अशी साडी आहे. त्यानंतर मी एक ही सिंपल प्लेन अशी साडी बोलवलेली आहे. एक क्लायंट आलं होतं माझ्याजवळ मेकअपसाठी. तिचा मी मेकअप केला होता, Maharashtrian look दिलं होतं आणि तिची अशामधूनच साडी होती, जी साडी मला खूप आवडली होती. मी साईडने त्या क्लायंटचा फोटोसुद्धा टाकेल आणि ती खूप सुंदर दिसत होती. तेव्हाच मी विचार केला होता की अशी एक साडी मी नक्की घेणार आणि meeshoवर मला ही साडी भेटली. प्युअर कॉटन आहे आणि खूप सुंदर अशी ही साडी आहे. याच्यावर गोल्डन कलरचा ब्लाऊज किंवा कॉन्ट्रास्ट कुठलंही ब्लाऊज तुम्ही घातलं तर ते खूप भारी दिसतं आणि सिम्पल आहे बट खूप भारी लुक येतो. तुम्ही आता बघितलंच असेल, जी माझी क्लायंट आहे त्यावर जो मी लुक केला होता तो किती भारी दिसत आहे. असा हे साडी घातल्यानंतर भारी असा लुक येतो. आणि मी एक मेकअप आर्टिस्ट आहे. जर तुम्ही जर ब्रायडल असाल आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल मेकअपसाठी तर तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला माझे सगळे मेकअप जर बघायचे असेल तर इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही हायलाईटमध्ये सगळे मेकअप बघू शकता, ज्या मी ब्रायडल केलेल्या आहेत. इंस्टाग्रामची ID तुम्हाला इथे दिसेल, याच्यावर जाऊन तुम्ही तिथे सगळे व्हिडिओ माझे बघू शकता. तर एक याच्यावर मी नेकलेससुद्धा बोलवलेला आहे, जो की खूप सुंदर आलेला आहे आणि तुम्ही जर ब्रायडल असाल तर तुमच्यासाठी खूप हेल्पफुल असा हा नेकलेस आहे. इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे, खूप भारी आलेला आहे. ग्रीन कलरचा कुठल्याही साडीवर मॅच होतो आणि आजकाल ग्रीन कलरचे नेकलेस घालायचे तुम्हालाही माहीत आहे खूप जास्त ट्रेंड सुरू आहे, त्याच्यामुळं हा नेकलेस तुमच्यासाठी खूप स्पेशल होणार आहे आणि खूप हेल्पफुल सुद्धा होणार आहे. आणि क्वालिटी खूप छान आलेली आहे, बिलकुलही वाटत नाही आहे meeshoवरून बोलवलेला आहे म्हणून. खूप सुंदर असा हा नेकलेस आलेला आहे आणि हे झुमके आहे आणि याच्यावर बिंदीसुद्धा आलेली आहे. हे बघा, बिंदीसुद्धा खूप सुंदर आहे. तर सगळ्या गोष्टी खूप सुंदर मला meeshoवरून आलेल्या आहेत, जे मला शूट करायचं होतं इंस्टाग्रामसाठी, तर त्याच्यासाठी मी वटपौर्णिमेचं शूट करायचं होतं, त्याच्यासाठी मी ह्या सगळ्या साड्या बोलवल्या आणि मला खूप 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 भारी अशा रिसीव्ह झाल्या, त्याच्यामुळं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे. सगळ्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर नाही भेटली तुम्हाला लिंक तर मला एक कमेंट्स करा, मी तुम्हाला लिंक पर्सनली पाठवणार आणि तुम्ही तिथे जाऊन जर घेतले तर तुमचाच फायदा आहे. तर चला, आजचा हा असा छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते मी तुम्हाला उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.